जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेने उभारली शेतमालाची गुढी. जालन्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आज शेतमालाची गुढी उभारली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारावर ही गुढी उभारण्यात आली. मोसंबी, संत्रा, द्राक्ष, कापूस, मक्याचं कणीस असा शेतमाल गुढीला बांधून ही गुढी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवर उभारून राज्य सरकारचा निषेध नोंदवण्यात आला. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी राज्य सरकार, मुख्यमंत्री तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या विरोधात घोषणाबाजी करून शेतकऱ्यांची कर्जमुक्तता करण्याची मागणी केली. दरम्यान ajitpawar यांनी कर्जमाफीबद्दल वक्तव्य केलं आहे. त्यामुळे यापुढे सरकारविरोधात रस्त्यावरची लढाई लढण्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेने दिला आहे.
काय आंदोलन आज?
आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतमालांची गुढी उभारून या राज्य सरकारचा निषेध करण्यासाठी आजचं हे आंदोलन आहे. राज्य सरकारमधील काही नेत्यांनी, महायुतीच्या नेत्यांनी विधानसभे निवडणुकीच्या दरम्यान आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी केल्या जाईल. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी आता घुमजाव केलेला आहे, शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे. काल अजितदादा पवार यांनी सांगितलंय की शेतकऱ्यांनी कर्जमाफीच्या आशेवर बसू नये, आपले थकीत पीक कर्ज 31 मार्चपर्यंत भरावे. मग याच अजितदादांनी निवडणुकीच्या प्रचारादरम्यान आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी केल्या जाईल. मग त्यावेळेस तेच अर्थमंत्री होते. असं नाही की कोणी दरोडा घातला, सरकारच्या तिजोरीवर दरोडा घातला आणि निधी पळून नेला. मग आता अशी कोणती परिस्थिती आली की राज्याची आर्थिक स्थिती बिकट असल्याने शेतकऱ्यांना कर्जमाफी न देण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. त्यामुळे आम्ही या सरकारचा निषेध करतोय आणि शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी यापुढे रस्त्यावरची लढाईसाठी आम्ही सज्ज आहोत, हा इशारा या निमित्ताने सरकारला देतोय.
Bureau report, SBN Marathi, Jalna.